मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, आज दिनांक आहे 22 नोव्हेंबर 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण आज काष्टीच्या बाजारामध्ये आलेलो आहे. या काष्टीला जिल्हा येतो अहिल्यानगर. तर तुम्ही बघून घ्या, बैलांच्या काय किमती असतील, खोंडांच्या काय किमती असतील आणि गाईंच्या काय किमती असतील. आपण या शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हां, 13,000 का? कालवड आहे का? कालवड आहे, तुम्ही बघून घ्या. मालकाने 13,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तरी किती वर्षाची असेल काय? दीड वर्षाची आहे म्हणते. अजून का आपण नाही ना वगैरे काय माझ्यावर नाही ना अजून आलेली? बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. कुठलं गाव? बरं, शेतकरी का आपण? बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय? 10पर्यंत फायनल. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर. 72 19 19 71. बघून घ्या, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. शेतकरी ती शेतकऱ्याची ही कालवड आहे. जरा थोडं चालून दाखवू की, बघून घ्या. ठीक. तर ज्यांना कोणाला अशी कालवड घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सांगतो मी तुम्हाला. तुम्ही जरा थोडं मैदानात घ्या. 35,000 रुपये गायची किंमत सांगितलेली आहे. किती वेंदा आहे? दुसऱ्यांदा आहे. बरं ठीक आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे? 2-3 दिवसात येतीच. बरं, कशी आहे दाताला, कशी आहे? जागेवर राहू द्या. बरं ठीक आहे. पहिल्यावर लगेच चालली दुधाला तरी 4 लिटर चाललेली आहे. बरं, सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय? 32पर्यंत. बरं ठीक आहे. शेतकरी का? मला मोबाईल नंबर द्या असला तर. 99 22 180 153. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. बघून घ्या गाई तुम्ही, दुसऱ्यांदा आहे. तर अशी जर गाई घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 11 11 का? 11-11 हजार रुपयाचा भाव सांगितलेला आहे. किती किती महिन्याचे असतील हे?
हे 13-13 महिन्याचे वासरे आहेत मामा.
13-13 महिन्याचे वासर आहेत. बघून घ्या. शेती कामासाठी किंवा म्हणा किंवा रेसिंगसाठी चालतील की?
हे रेसिंगसाठी हे दोन्ही अलीकडले, ही शेती कामासाठी,
बरं, ही शेती कामासाठी का? बरं, आणि ती पलीकडलं रेसिंगसाठी.
रेसिंगसाठी.
कुठलं गाव?
बाबुर्डी.
बाबुर्डी. जरा वाढताय पुढं, चालून दाखवू. सोळाची काय सांगताय फायनल?
त्यांना देऊ ना 9-9च्या भावाने.
9-9च्या भावाने द्या चाल. शेतकरी काय व्यापारी आपण? व्यापारी का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
8799939525.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं?
करण लिंबोरे.
करण लिंबोरे यांची खोंड आहेत, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी खोंड घ्यायची झाली, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक, राहू
70,000.
जोडीचं सांगायला 70 सांगितलेले जोडीचे. कसे आहेत दाताला?
काय नाही.
ही चार दात आहे का? आणि ती किती? सहा दाताला आहे म्हणजे. बरं ठीक आहे, चालतंय. कशासाठी वापर करत होता आपण काय ह्याचा?
ऊसतोडीसाठी.
ऊसतोडीसाठी म्हणजे छकड्यासाठी वापर केला, बैलगाडीसाठी. बरं ठीक आहे. कुठलं गाव आपलं?
जळगाव.
बेळगाव, जळगाव.
जळगाव.
शेतकरी का आपण का व्यापारी?
नाही हो, शेतकरी आहे.
शेतकरी ना. बरं ठीक आहे, चालतंय. सोडायची किमती काय सांगताय? सांगायची सांगितले 60,000पर्यंत फायनल.
60,000 पर्यंत.
ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या आपला.
95 11
95 11 627 625.
627 625.
ठीक आहे. नाव काय आपलं? अतुल. यांची ही तुम्ही बघून घ्या, दोन्ही बैल आहे ती. बैलगाडीसाठी याचा वापर होतो म्हणत होते, छकड्यासाठी म्हणजे ऊस वाहतुकीसाठी. तर ज्यांना कोणाला अशी बैल घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
40,000.
जोडीचं 40,000 रुपये का? किती किती महिन्याचे असतील काही
अंदाजे 6-7 महिने.
अंदाजे?
6 ते 7 महिने.
6 ते 7 महिन्याचे असतील मग ते तुम्ही बघून घ्या. सांगायची किंमत त्यांनी 40,000 सांगितलेली आहे जोडीची. बरं ठीक आहे. जोडा सोडायचं काय सांगताय मालक?
फायनल 35,000.
फायनल 35. शेतकरी का?
हा.
बघून घ्या तुम्ही खोंड. तर ज्यांना कोणाला अशी बारकी वासरं असतील किंवा खोंड घ्यायचे असतील, मी मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. आपला मोबाईल नंबर द्या असला तर.
87 66 96 35 50 50.
87 66 96 35 50. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं?
राहुल गाडवे.
राहुल गाडवे यांची दोन वासरं आहेत, तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी घ्यायची झाली, जरा चालवून दाखवू की. ज्यांना कोणाला घ्यायची झाली तुम्ही बघून घ्या वासरं, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. चालतं. काय सांगताय मालक जोडीचं?
जोडीचं 60,000.
जोडीचं 60,000 रुपये सांगितले आहे का? व्यवहार पण चालू आहे का? व्यवहार पण चालू आहे. म्हणजे आज जोडीचं 60,000 रुपये किंमत सांगितलेली. कशी आहेत? किती वर्ष, किती किती वर्षाचे आहेत? वर्षा वर्षे म्हणजे आदत आहेत अजून. बरं ठीक आहे, चालते. जरा चालून दाखवू जरा थोडं. कुठलं गाव? बारामतीच का? बघून घ्या तुम्ही. ठीक आहे, बस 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 बस. आपल्या शेती कामासाठी म्हणा किंवा शर्यतीसाठी म्हणा, छकड्यासाठी चालतील की. ठीक आहे. सोडायची किंमत काय सांगताय? 55पर्यंत. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर. हां, 9665 945077. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही अशी जोड जर घ्यायची झाली कुणाला, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगते 35,000.
बरं, किती महिन्याचा वर्षाचा आहे काय?
ही 9 महिन्याचा आहे.
सांगायला 35,000 रुपये सांगितलेले आहेत, 9 महिन्याचा आहे म्हणतात. बरं, ठीक आहे. कुठलं गाव आपलं? बारामती. चार इकडे करायचं जरा.
सांगायची किंमत सांगितली, सोडायची काय सांगताय?
30,000.
30,000 फायनल. ठीक आहे. गाव बारामती म्हणल्यावर ना. आपलं नाव काय? तात्या वाघमोडे. बघून घ्या. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
96 65 94 50 77.
9665 94 50 77. बघून घ्या खोंड तुम्ही, बघून घ्या, बघून घ्या. हो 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 हो. तर ज्यांना कोणाला असे खोंड घ्यायचं झालं तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
5,000.
जोडीचं का? साधारण किती महिन्याचे वर्षाचे असतील?
वर्ष वर्ष.
वर्षा वर्षाचे आहेत. कुठलं गाव मालक? काष्टीचेच का? बरं ठीक आहे, बघून घ्या. तुमचा मोबाईल नंबर द्या असला तर मला.
Mobile number नाही.
मोबाईल नंबर नाही म्हणतेच, सांगायची किंमत हिने सांगितलेली आहे. तरी फायनल काय सोडत आहे? 55पर्यंत का? 55पर्यंत सोडतो म्हणलेत. मोबाईल नंबर काय ह्यांचा नाही. अशा या काष्टी बाजारातले या खोंडांच्या किमतीत. मला काय सांगताय व्हायचं? सांगायला 40,000. बरं, किती वर्षाचं आहे काहीतरी?
12 महिने.
12 महिन्याचं वासरू आहे, तुम्ही बघून घ्या. सांगायचे 40,000 रुपये सांगितलेले आहेत, बघून घ्या. मला मोबाईल नंबर आहे आपला, सांगा.
90 28 69 17 0
90 28 69 17 09. ठीक आहे. सांगायची किंमत तुम्ही सांगितली, सोडायची काय सांगताय, अपेक्षा काय? 35पर्यंत सोडचाल. ठीक आहे, बघून घ्या. 35पर्यंत सोडतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला हे असं वासरू घ्यायचं झालं तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. किती? 20,000. चार इकडे करता का? 20,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. किती महिन्याचं आहे, वर्षाचं तरी काय?
एक वर्षाचं एक.
एक वर्षाचं आहे, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. सोडायची काय सांगताय किंमत तरी? सोडायची किंमत काय सांगताय म्हणजे?
सोडायचं 15ला.
15पर्यंत फायनल. शेती कामासाठी किंवा रेसिंगसाठी चालेल की? ठीक आहे. कुठलं गाव आपलं? कर्जत. शेतकरी का आपण? मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
97 65 46 64 0.
97 65 46 64 01. ठीक आहे. नाव काय आपलं?
कवडे, पिराजी कवडे.
पेराचे कवडे. शेतकरी ती, बघून घ्या कोंड. तर ज्यांना कोणाला असं कोंड घ्यायचं झालं फायनल 15,000पर्यंत सोडतो म्हणलेत, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. 45,000 का? बरं, किती किती वर्षाचे असतील काय? राहू 2-2 वर्षाचे आहेत का? बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. सांगायचे 45,000 रुपये सांगितले जोडीचं. बरं, सोडायचं काय सांगताय?
42,000.
42ला का? बरं, कुठलं गाव आपलं?
इथलंच आहे का?
काष्टीचेच का? शेतकरी की व्यापारी आपण?
व्यापारी आपण.
व्यापारी का? बरं, एवढी जोड एकच आहे का?
हा एक.
बरं ठीक आहे. जरा थोडं चालून दाखवलं तर बरं होईल. बघून घ्या, बघून घ्या. ठीक आहे, व्यवहार पण चालू आहे वाटतं याचा. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या मालक असला तर.
95 035 30 150.
95 035 30 150. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. 42ला फायनल सोडतो म्हणला का? 42ला फायनल सोडतो म्हणजे जोडी ही. तर ज्यांना कोणाला बघून घ्या, ही जोडी घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मला काय सांगताय जोडीचं?
त्यांचे 180.
जोडीचं का? बरं, कसे आहेत दाताला काय?
6,000.
बरं, दाताला 6-6 दात आहेत म्हणते. सांगायची किंमत मालकाने 1.80 सांगितलेली आहे. कशासाठी वापर करत होता आपण ह्यांचा काय?
शेती कामासाठी. बघून घ्या, शेती कामासाठी वापर करतो म्हणते तर. बरं, सांगायची किंमत सांगितली मालक, सोडायची काय सांगताय?
1.60ला देऊ.
त्याच्या आतमध्ये काय करचाल का व्यवहाराला?
करू की व्यवहाराला
बरं, ठीक आहे. कुठलं गाव म्हणलं? काष्टीचीच का? ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
या 98 60 60 84 20.
98 60 60 84 20. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. नाव काय आपलं?
संजू राहील.
संधू राईन्स. बरं, ठीक आहे. बघून घ्या, ही दोन बैलं या मालकांचीच आहेत. व्यवहाराला मालक काय तर आकडा कमी करतो म्हणलेत, तर ज्यांना कोणाला अशी बैलं घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
राम राम हो. राम राम.
हां, 20,000.
त्याचे 20,000.
आणि मधल्याची 22 आणि इकडलं 17.
22. 17.
बरं, साधारण किती किती महिन्याची द्या तिन्ही पण?
ही 7 महिन्याची आहे.
बरं, 7 महिन्याचे 7, 8, 9 महिन्याचं असेल. आणि ही?
ही 11 महिन्याची आहे.
बरं, आणि ही?
ही 15 महिन्याची.
15 म्हणजे वर्ष झालेलं आहे.
हा. हा.
बरं, ठीक आहे. आता ह्या ज्या किमती तुम्ही सांगितलेत त्या किमतीत काय तर करचाल की कमी?
हा हा करू करू.
बरं, रेसिंगला किंवा छकड्याला चालतील की?
हा हा चालते ना.
कुठलं गाव आपलं?
ही राशन.
हे राशनमधले का? बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर द्या असला तर आपला.
हा, देतो ना.
हां, 94 21 32 86 62.
94 21 32 86 62.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. खोंडांच्या किमती त्यांनी सांगितलेले आहेत, तर त्यात काहीतरी चढ उतार होईल.
हा.
तर ज्यांना कोणाला अशी खोंडे घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कोण आहेत खोंडे? किती आहेत टोटल आपल्यापाशी?
कोणतं हे काय 6.
6 आहेत का? साधारण किती महिन्याचे वर्षाचे असतील?
ही काय 9 महिन्याचं, ही 10 महिन्याचं, 12 महिन्याचे आतले ते.
बर, 9-10 महिन्याचे. बर, 12 महिन्याचे आतले आहेत. बरं, चालते. काय सांगते किमती, काय सांगताय तरी?
किमती ह्याची 15,000, त्याची 17,000, त्याची त्याच रेंजची सगळी 20च्या अंदरची.
बर बर, 20च्या आतले 15,000, 10,000 आणि 20च्या आतलेच आहेत. या किमतीमध्ये काय तर चढ उतार करचाल की तुम्ही?
होईल ना व्यवहाराला बसून.
ठीक आहे. रेसिंगला किंवा छकड्याला किंवा शेती कामाला चालतील की?
हो.
कुठलं गाव आपलं?
सिद्धटेक.
सिद्ध सिद्धटेक.
सिद्धटेक.
ठीक आहे. मला मोबाईल नंबर द्या आपला असला तर.
94 20 63 89 58.
94 20 63 89 58. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले, बघून घ्या खोंड तुम्ही. तर ज्यांना कोणाला अशी खोंड घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्याकडे फक्त खोंडच मिळून जातील का बैल पण?
पहिलं असते मोठा ते नाही का मोठा पलीकडे.
बैल कोणाकडला आहे? सिंगल तुमच्याकडलाच आहे का?
हो.
ह्याचं काय सांगताय?
2 दात आहे देऊ.
2 दात आहे का? बरं, काय सांगताय किंमत?
95,000.
95,000. कशासाठी वापर करत होता ह्याचा काय? हां, शेतीसाठी. बरं, ठीक आहे. बघून घ्या. सोडायची काय सांगताय फायनल?
हा, फायनल होईल ना कमी जास्त व्यवहाराला बसले.
सोडायची फायनल काय सांगताय? बरं, ठीक आहे, चालते. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे बैल आणि ते खोंड जर घ्यायची झाली तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्यापारच आहे का आपला?
हा हो.
व्यापारच आहे. ठीक ठीक.